पुढचे बरेच या ठिकाणी गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातील 8वा सेमी सुटला. सिद्धनाथ देवाचे व माता जोगेश्वरी यात्रा निमित्त आयोजित केलं वडगावकरांचं भव्य दिव्य मैदान. या मैदानातलं शेवटचा सेमी पळतोय, ज्या सेमीमध्ये या ठिकाणी 9 गाड्या, पलीकडं बाला, अलीकडं बाजीनाना आणि त्याच्या अलीकडं छोट्या तिघात लढत झाली काठा किर. पलीकडं होता बालाड्रायव्हर नेवरीचा, मध्ये होता बाजीनाना वाघवाडीचा आणि अलीकडे होता मोरा असेल मला वाटतंय, छोट्या नव्हता मोरा यो. बहुतेक धुर असणार आहे अलीकडं. बाजी नक्की कोणी मारली? गाणाड्यावर सासवडकरांनी सुंदर अशी गाडी पळवली, त्याबद्दल तुमचं नाव सांगा की. प्रदीप कांबळे भैया ससान यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस मालकाकडे लावून दिलं, तिकडेच घ्यायचं आहे. लढत झाली. परवाची नवीन खरेदी अलीकडे पळाली, पलीकडं गोल्या पळाला. बहुतेक प्रथमेश लागलाय पळायला.
या ठिकाणी चेंडू आणि.